काय
भाजपची अं, महिला आल्या तुम्हाला भेटायला, भेट घ्यायला आल्या.
तपासायचं का?
नाही, संविधानाची परत भेट देणार आहेत वाटतं.
राम
तू काय मध्ये मध्ये घालून रे?
राम राम इसरार भाई. हाँ भाई, ले ले, सिर पे मत डाल, बस
थोड़ी जगह दे. मेरा हाथ रखा.
हाँ ठीक.
बरं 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 मग असं तसं हो हो ते जिना चढले. आरक्षणाला आमचा कुठलाही विरोध नाहीये, आम्ही कधी विरोधही केलेला नाहीये.
हम्म.
सोशल मीडियावर तुमचेही कार्यकर्ते आहेत, आम्ही स्वतःही सोशल मीडियावर आमचं मत मांडतोय.
हम्म.
पण ज्यावेळेस आम्ही काही मतं मांडतो आणि ज्यावेळेस आम्ही काही गोष्टी टाकतो आमच्या बाजूनी म्हणा, महिलांच्या बाजूनी म्हणा, तर त्यावेळेस एकदम गलिच्छ भाषेमध्ये आम्हाला बोललं जातं. तर मला फक्त तुम्हाला एकच म्हणायचंय, हे कितपत योग्य आहे?
निषेध आहे त्याचा, समर्थनच करणार नाही महिलांच्या बाबत. महिलांच्या बाबत एक मिनिटात दिलगिरी व्यक्त केली.
तर माझ्याकडं माझ्या सोशल मीडियावर जवळजवळ एकोणावीस हजार माझे फॉलोअर्स आहे, पाच हजार माझे फ्रेंड आहेत.
हो. हम्म.
मी महिला मोर्चाची छत्रपती संभाजीनगरची जिल्हाध्यक्ष आहे आणि या सगळ्या महिला माझ्यासोबत काम करतात.
हम्म.
असं नाही की मी फक्त ओबीसी समाजाची आहे, माझ्यासोबत मराठा समाजाच्या महिला आहेत, एस सी समाजाच्या महिला आहेत, ओबीसी समाजाच्या महिला आहेत आणि अठरा पगड जातीच्या लोकांना घेऊन मी सोबत काम करते.
हम्म.
मग आज आरक्षणाचा विषय सोडून ज्यावेळेस एखाद्या, जसं तुम्ही म्हणताय की आम्हाला मत मांडायचा अधिकार आहे, मग आम्हाला एक आम्हाला स्वतः तो अधिकार नाहीये का महिला म्हणून मत मांडायचा?
हम्म.
का आम्ही मांडलं नाही पाहिजे?
आहे ना. अहो आहे ना,
मोबाईल नीचे.
तुम्हाला आहेच ना. तुम्ही तुम्ही सगळ्या जाती धर्माचं तुम्ही सगळ्या जाती धर्माचं काम करता, ते ते मूर्खपणा आहे.
तर मग आम्ही मांडतो त्यावेळेस आम्हाला आम्हाला डायरेक्ट बुधवार पेठेतल्या बायका बोललं जातं, हे कितपत योग्य आहे?
ते मूर्खपणा आहे ना, आपण समर्थन करत नाही. तुम्ही जसं सगळ्या जाती धर्माचं करता तसं आम्ही करतो. हे आठ हजार झाल्यात निवडी सगळ्या जाती धर्माच्या. भांडलो असतो का? आत्ता भांडलोय.
मराठा आरक्षणाचा विषय तिसरीकडे नेऊ बी नका आणि मी सगळ्या समाजासाठीच करतोय.
धमक्या देणं.
हा सर.
आणि तुमच्याबद्दल बोललेत ना, माझ्या तोंडून मी त्या दिवशी जे शब्द गेले हे तुम्ही प्रश्न नाही विचारला तरी सांगतो, एक मिनिटात दिलगिरी व्यक्त केली. आणि सगळ्या जाती धर्माच्या माता माऊल्याला न्याय देतो ना मी पण. पण ते करणाराचा मी तर निषेध सांगितला ना, आणि समर्थनच नाही, आणि ते लोकच नाहीत आमचे, आमचे लोकच नाहीत ते.
खूप खालच्या पातळीची भाषा वापरली जाते.
नाही आणि काय म्हणतायत दादा की काय म्हणतायत की तुम्ही
एक महिला काहीतरी मत मांडते तर तिचं ऐकून घ्यायची कॅपॅसिटी पाहिजे.
सर, त्या दिवशी मी रिक्षामध्ये
जातीबाहेर जा, तुम्ही जात बदला, तुम्ही तुमचे आडनाव बदला.
एक मिनिट.
म्हणजे हे वैयक्तिक पातळीवर चाललंय.
आता पक्षाचं काम करतोय याचा अर्थ असं नाही होत ना, प्रत्येकाला ज्याचं त्याचं.
ते निषेधार्थ.
हे बघा, तुम्ही कोणत्या विचाराने काम करता हे आपण कुणालाच प्रेशराईज नाही करू शकत ना, कुणीच नाही करू शकत.
हम्म.
आपण डायरेक्ट म्हणतोय की त्या लोकांना जे पार्टीत काम करतात, ज्या महिला पार्टीत काम करतात,
नाही ते माझे लोक आहेत का? माझे लोक आहेत का?
माहिती नाही
अहो तुमचे तुमचे समर्थक आहे ना, कोण बोलणार आहे आम्हाला?
तुम्ही नाहीत का समर्थक?
आम्ही तर समर्थन तुमच्या आरक्षणाचं करतोय, बोलण्याचं नाही करत आहे.
या असल्या विचाराला समर्थक नाही म्हणलं जात. असल्या, ऐका हो, नुसतं आरडू बी नका.
बोलण्याचं आम्ही समर्थन नाही करणार.
या असल्या लोकांचं समर्थनच नाही करायला पाहिजे, करणारच नाही मी त्यांचं समर्थक नाही आणि फेमर्थक नाही ते.
ते लोक अहो समर्थन समर्थन करणार नाही, पण ते डायरेक्टली बोलतात ना तुमच्याच बाजूनी आणि तुमचंच नाव घेऊन बोलतात.
हम्म.
आता दाखवू तुम्हाला पोस्ट, ज्याची ज्याचा बाप एक आणि ज्याची माय नेक असल त्यांनीच जरांगे पाटलाला ओळखावं.
नाही, मी मी हम्म.
म्हणजे याचा अर्थ काय होतो?
मग त्याला उत्तर नाही दिलं तुम्ही तुमच्या भाषेत?
हा, मी माझ्या भाषेत जर उत्तर द्यायला मला बंधन आहेत ना, मला बंद आहेत, बंधन आहेत ना.
अहो असू द्या ना, आई आहे का कोण आहे, त्याला काय, त्याला सोडायचं नाही, त्याला का सोडायचं?
आई येतं मग मी भाषेत मी त्या भाषेत जर उत्तर द्यायला लागले ना तर माझेच लोक म्हणतात नका ताई तुम्हाला शोभत नाही ही भाषा, एक महिला
हम्म. काय मी सांगतो, मी मी सगळ्यांना पुन्हा
एक महिलांच्या
म्हणून तुम्हाला ही भाषा नाही शोभत.
पुन्हा आव्हान करून सांगतो, मी महिलांच्या बद्दल कोणी बोलायचं नाही. याच्या पलीकडे सांगतो
महिलांच्या बाबतीत
डायरेक्ट आई बहिणीवर शिव्या.
आता तुमचं शेवटचं उत्तर देतो. भुजबळ साहेबाचं माझं वैयक्तिक वैचारिक, तरी पण महिलांबद्दल जी घोषणा दिली ती मी एक मिनिटात बंद करायला लावली होती. तुम्ही क्लिपा काढून बघा चॅनलच्या बांधवाच्या समोर, महिलेबद्दल नाही बोलायचं. मी पुन्हा एकदा आव्हान करतो आज.
आता तुमचं परवाचा विषय झाल्यावर पण सुरू झालं परत त्याच गोष्टी.
अरे बाबा, मी आव्हान करतो पुन्हा एकदा, आता थोड्या वेळाने प्रेस घेऊ की महिलांबद्दल ती कोणत्या जाती धर्माची असो अजिबात बोलायचं नाही.
नक्की दादा, नक्की. धमकी नको किंवा काही अश्लील बोलणं नको.
नाही नाही बोलायचंच नाही म्हणून सांगतो, आणि सगळ्या जाती धर्मांच्या पोरांना सांगतो.
आज तुम्ही म्हणताय तुमच्या तुमच्या माता भगिनी, अरे तुमच्या माता भगिनी तर ऑदर पण आहेत ना.
अहो बोललो ना मग आत्ताच मी.
मग तेच म्हणते ना तुम्हाला, आपण ऑलरेडी आता तेव्हापासून चालू आहे ना हा विषय.
बरं आता तुम्ही तुम
आज आम्हाला चान्स मिळाला तुम्हाला भेटायचा, आम्हाला भेटायचं भेटायचं पण
आम्ही खूप दिवसापासून भेटायचं.
तुमचा प्रश्न समजून घेतला, लगेच तुमच्या
वातावरण एवढं
याच्यासाठी नाही.
बाजूने झालो, तरी पण तुम्ही असं बोलायचं म्हणल्यावर मग याला राजकारण आणायला लागला असा विषय.
ऐकलं का? रिक्षामध्ये रिक्षामध्ये सर, एक मिनिट रिक्षामध्ये सर
मी एक मिनिटात ऐकून झालो ना, एक मिनिटात झालो का नाही?
हा राजकीयच विषय नाहीये.
रिक्षामध्ये रिक्षामध्ये सुद्धा म्हणतात
तुमच्याकडून झालो का नाही एक मिनिटात?
आम्ही एक मिनिट एक मिनिट आम्ही राजकीय विषय बोलतच नाहीये.
लोक.
मग आता तुमच्याकडून झाल्यावर तुम्ही मोकळा श्वास सोडायला पाहिजे का नाही?
आम्ही फक्त माता आम्ही माता भगिनींचाच विषय बोलतो, आम्हाला बाकीचं काहीच घेणं देणं नाहीये.
अरे बाबा, अहो ते लक्षात येतं रुमाल टाकून आलं लगेच, पण मी एक मिनिटात ऐकून झालो का नाही?
रुमाल टाकून आलो तो आयडेंटिटी आहे ना आमची ती, कारण आम्ही पक्षात आहे म्हणूनच आम्हाला शिव्या देतात ना.
एक एक ऐकून झालो का नाही? एक ऐकून एक मिनिटात झालो का नाही?
आम्ही पक्षात आहे, आम्ही पक्षात आहे म्हणूनच आम्हाला शिव्या देतात.
झालो का नाही मला एवढं उत्तर द्या तुम्ही. आणि हे होऊन जाईल ताई, लक्षात ठेवा, हे आरक्षण हे गोष्टी होऊन जातात, आपल्याला कंटिन्यू राहायचंय.
जातीवर सुद्धा येतात सर.
त्याच्यामुळं मी एक मिनिटात तुमच्याकडून झाले. एक आपल्याला सगळ्या जाती धर्माला एकत्र पुन्हा राहायचं, ते आंदोलन होऊन जाईल, ते होऊन जाईल.
आता आता ही बाई मराठा समाजाची, ही माझ्यासोबत काम करते, त्यांना विचारा, आम्ही कधी कुणाला जातीभेद केला का काम करताना?
अरे बाबा मी तुम्हाला काय सांगितलं आणि आम्ही केला का?
करतायत, केला का नाही करतायत?
आपण मग माझ्यावर का लादिता? मी त्यांना सांगायला लागलो ना धन त्या पद्धतीनं माझ्या.
अरे आता तुमच्यावर
ऐकतात लोक म्हणून तुमच्याकडे आलो आम्ही.
अरे मग बोल, एक मिनिटात काय म्हणलं, मी तुमच्याकडून झालो, मी बोलतोच त्यांना, झापतो चांगलं, झापतोच म्हणलं.
तुमचं लोक ऐकतात, तुम्हाला मानतात, म्हणून तुमच्याकडे आलो.
मग तिथं तुम्ही लगेच श्वास मोकळा सोडायला पाहिजे एक मिनिटात.
हो, आम्ही श्वास मोकळा सोडलाच, पण आता चर्चाच करतोय आणि तेच तर सांगतोय ना तुम्हाला. कारण सोशल मीडियावर तुम्हाला तुमच्या बाजूनी लोक काय बोलतात हे दाखवतात, पण अदर महिलांना शिव्या देतात हे दाखवत नाही ते लोक.
नाही, मी महिलेच्या बद्दल खपवून घेणार नाही, मी प्रेस घेऊन सांगतो. अरे खपवून घेणार नाही म्हणलो मी त्यांना, खपवून घेणार नाही, मी सेपरेट प्रेस
ओ
जातीचे नाव घेऊन सुद्धा देतात सर.
घेणार. जातीचा नाही काय संबंध नाही, महिलेच्या बाबत जात नाही काय
कुंभार, चांभार, माळगुंडे त्यांना मारावं असे म्हणतात. बायका सुद्धा म्हणतात,
दादा, दादा
ये
महिलेच्या
तुमच्यापर्यंत
रिक्षातून
है उधर
बाबत जात नाही.
कुंभार आणि संभार असे म्हणतात.
है, अभी दूर दूर रखा हुआ है,
दादा तुमच्यापर्यंत येत नाही
चुकीचं आहे.
ओ I T सेलला किती फेक
तुम्ही
उसको चालू करता हूँ.
अकाउंट असतात?
एक एक मिनिट, एक मिनिट.
तुम्ही चुकीचं म्हणतात, आम्ही चुकीचंच म्हणतो.
I T सेलला किती फेक अकाउंट आहेत? ते तुम्ही असं म्हणता की पा- पाटलाचे सारे समर्थक आहेत, असं नाही ना?
ये इसरार इसरार मेरा कैमरा ये कॉर्डलेस चालू करो.
I T सेलला कोण किती फेक अकाउंट आहे? आम्ही तर ओरिजिनल आहे ना.
हा, पण तुम्हाला असं असं का म्हणतात?
लोकांचं आम्हाला कशाला सांगता? आमच्या ओरिजिनल पोस्टवर शिव्या दिल्या जातात.
पण ताई, पण तुम्ही असं का म्हणता की हे सारे प-
मी सगळं करून घेतो बस.
आमच्या ओरिजिनल पोस्टवर शिव्या दिल्या जातात.
पाटलाचे समर्थक आहेत? हे चुकीचं बोलताय तुम्ही.
आमच्या ओरिजिनल पोस्टवर माझ्याकडे स्क्रीनशॉट आहे आणि मला कायदा चांगला माहिती आहे.
कॉर्डलेस ऑन करना मेरा,
बाकीचे
पोस्ट कोणत्या आहे?
मग तुम्ही I T सेलचं कशाला सांगता?
बाकीचे बोलू नका.
मला काय करायचं I T सेलचं?
तुम्ही कशाला
नाही नाही, I T सेलचं कशाला सांगता तुम्ही मला?
करना कॉर्डलेस ऑन,
अहो गप्पा हो.
मी I T सेलचं बोलले का काही?
ये कॉर्डलेस ऑन करना,
शांत राहा तुम्ही.
का मी काय एखादी कॅबिनेट मंत्री आहे का काय आहे?
अहो शांत राहा, मग तुम्ही काय बोलू नका, तुमच्याकडून झालोय ना मी. तुम्ही असं आम्ही तुमच्याकडून झालो, तुम्ही बी आमच्या नका नको.
चालू किया मैं, चालू कर.
आणि
I T सेलचा विषय काय आला इथे?
हाँ सर बोलो ना,
अरे I T sale म्हणले म्हणून काय झालं, मी तुमच्याकडून आहे ना.
आरक्षणासाठी भांडला फक्त त्यांचं एवढंच म्हणणं आहे,
करता हूँ सर, अकेला है
आमचं वैयक्तिक
तुम्ही आई
मैं इधर,
तुम्ही तुम्ही
अकाउंट आहे.
अकेला क्या क्या करूँ?
एवढंच म्हणायचंय.
आमच्याकडून म्हणजे तुम्हाला असं दाखवायचं का काय गोंधळ?
आई बहिणी
हाँ ना,
मी
आम्ही तुमच्याकडून झालो ना एक मिनिटात.
ये करा मैं फोन करता हूँ,
आम्हाला काही दाखवायचं नाही, आम्हाला
तुमच्यात भेद केला का मी?
एक आदमी क्या क्या करूँ?
काही दाखवायचं नाहीये.
अहो ताई, तुमच्यात भेद केला का मी? आल्याबरोबर एक मिनिटात तुमचं ऐकून घेतलं, लगेच मी म्हणतो.
तुमचं कोण आहे तो व्यक्ती?
हा, मी आप्पा साहेब,
काय नाव आहे त्यांचं? हा, मग तुम्ही का बोलले I T सेलचा काय संबंध आमचा?
तुम्ही इथं पाटला समर्थक
माझ्या वैयक्तिक अकाउंटला आहे.
अहो तुमचा प्रश्न ऐकून घेतला ना पण मी.
ताई बोलणं बोलले ना पाटील.
तुम्ही काहीतरी करायला आल्यासारखं बोलू नका, मी तुमच्याकडून झालोय. हा, मी तुमच्याकडून झालोय, तुम्ही काहीतरी करायला आल्यासारखं बोलू नका.
आम्ही आम्ही आलो तेव्हापासून शांततेने बोलतोय.
आपण यांना भेटायला आलो, यांचं
लाईव्ह आहे सगळं.
तुम्ही काहीतरी करायला आल्यासारखं बोलू नका.
मान्य आहे, मान्य आहे. त्यांनी काळजी घ्यायची ती.
अहो त्यांची काळजी नाही, मी तुमची घेतली, मी तुमची घेतली.
त्यांच्याकडे नको लक्ष देऊ, आपण त्यांना भेटायला आलो.
नाही नाही, असं तुम्ही नका बोलू, दाबू नका तुम्ही महिला. मी तुमच्याकडून झालोय, एक मिनिटात झालोय आणि आयुष्यभर राहील, आयुष्यभर राहील, आयुष्यभर होईल बस.
तुम्ही आमच्याकडून झाले आणि तुम्हाला तुम्हाला आमचं ऐकावं लागेल म्हणूनच आम्ही आलो. कारण माता भगिनी सगळ्या समाजाची सारखीच आहे म्हणूनच आम्ही तुमच्याकडे आलो.
अरे ताई, आयुष्यभर होईल शब्द दिला, आयुष्यभर. कधी सांगा, हे सोडून, हे सोडून, हे सोडून,
दोन मिनिटं आम्हाला तुम्हाला त्रास द्यायचा नाही. आम्ही तुम्हाला काही त्रास द्यायला आलेलो नाहीये. आम्हाला बाकीच्या काही गोष्टी करायच्या पण नाही.
अहो हे सोडून तुमच्याकडून राहील.
हा, एक दोन
एकदा शब्द दिला ना, माग सरकत बसतो.
एक दोन मिनिटं, एक मिनिट.
हाँ ठीक है।
हो, एक मिनिट थांबा.
आवाज वाढवता,
काही आवाज आवाज वगैरे काही वाढवत नाही. नाही वाढवत, नाही वाढवत.
एक दोन मिनिट नंतर झालं आमचं, आमचं झालं. एक मिनिट झालं, झालं, एकच मिनिट थांबा तुम्ही, एकच मिनिट थांबा. आम्ही चाललोय, आम्ही चाललोय, एकच मिनिट थांबा. आम्हाला काही कोणाला कोणी तुम्हीच वाद नका करू, आम्ही वाद करायला आलेलोच नाहीये.
अहो वाद शब्द काढू नका, मीडियात उगाच तिसरं घालू नका. वाद नाही काही नाही, तुम्ही तोंडातून वाद शब्द घालू नका विनाकारण.
मी वाद करायला आलेलोच नाहीये. आम्ही वाद करायला आलेलोच नाहीये दादा.
अहो मीडिया मीडिया समोर वाद वाद नका म्हणतोय.
दादा, आम्ही वाद करायला आलेलो नाहीये.
तुम्ही ऐकून घ्या का हे आज बाहेर जाता उद्या सुरू
तुम्ही काय म्हटले? एक दोन मिनिट, एक दोन मिनिटं थांब, दोन मिनिटं थांब.
आज बाहेर
आम्ही काय अतिरेकी नाहीये, आम्ही अतिरेकी नाहीये.
का बरं तुम्ही का बरं हटता एवढा?
दोनच मिनिटं थांबा. काहीच नाही, आम्हाला फक्त बुक द्यायचं, तुम्हाला निघायचंय, काहीच नाहीये.
हाताला घ्या, काय अर्थ आहे त्याचा? येऊ द्या, अरे हात येऊ दे ना.
सोड ना दादा, घ्या.
त्या पलीकडे तुम्ही सांगा,
आणि याची शिकवण नाही आहे, शिकवा तुमच्या कार्यकर्त्यांना, आमचं काहीच म्हणणं नाही बाबा.
तुम्ही तुम्ही गृहमंत्र्याला शिकवा म्हणा, याचा अर्थ शिकवा त्यांना, फसू नका म्हणा मराठ्याला.
नाही नाही, कोणीच कोणाला फसवत नाहीये. जे काय व्हायचं ते कायद्यानेच होणार, पण कायदा सगळ्यांसाठी सारखा आहे, एवढंच म्हणणं आहे.
याचा अर्थ त्यांना बी शिकवा याचा अर्थ.
बाकी काहीच नाही, बाकी काहीच नाही.
सोबत तुम्ही काय कंटिन्यू अर्ध्या रात्री फोन करा, पण मला जसं दिलं तसं त्यांना येऊ द्या की बाबा जातीवर नका अन्याय करू म्हणून.
आणि धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
हा
सेलचं बोलायची काही इच्छा नाही.
नाही, त्या सगळ्या भाजपाच्या ताई आल्या होत्या. त्यांचं म्हणणं होतं की काही पोरं विनाकारण त्यांना याच्यात बोलतात, म्हणजे सोशल मीडियावर. हे निषेध आहे, हे असलं मला नाही पटत. कारण मराठा बांधवांना माझी विनंती आहे आणि ओबीसी बांधवांची असतील तरी पण महिलांबद्दल उघड ठेवू नका काय, हे चांगलं नाही, हे पटणार नाही मला. कारण महिला महिला असती. भुजबळ साहेबांच्या बद्दलही एकदा असं काहीतरी घोषणा होती, मी जागेवर थांबवली. मला महिलांबद्दल नाही सहन होत. हा, जर माझ्याकडून काही घडलं तर मी एक मिनिटात दिलगिरी व्यक्त करतो. आणि हे मला खूप लागलं, मी मनातून बोलतो, कुठं काय ते राजकारण करायला लागलेत किंवा असं म्हणून नाही की तुम्ही उगा एखाद्या महिलेला कसलं बी बोलताल किंवा काय म्हणून त्याला त्यांच्या प्रश्नाचं वेगळं उत्तर देतात. हा, तुम्हाला संविधानिक अधिकार आहे तर तुम्ही त्यांना त्या पद्धतीनंच उत्तर द्यायला ते वेगळा विषय. त्यांनी प्रश्न विचारला, त्यांना स्वातंत्र्य, तसं तुम्हालाही स्वातंत्र्य आहे. परंतु याचा अर्थ कसल्या भाषेत बोलायचं आपल्याला ते अजिबात मान्य नाही. आणि इथून पुढे मी आजपासून सांगतो, मराठ्यांच्या पोरानं आणि इतरांच्या सुद्धा पोरानं महिलेबद्दल नाही लिहायचं, अजिबात नाही लिहायचं. आणि ते मला सहन होणार नाही. तो मग कार्यकर्ता बी नाही, मग त्या ताई आणि तो ते बघून घेते. समाजाचा हा विषय नाही, मराठा समाजाचा हा विषय नाही. एकदम निषेध, एकदम मी तीव्र शब्दात करतो ते. अहो ते आल्या म्हणून नाही, तुम्ही मला सहा सात महिन्यापासून बघता महिलांबद्दलचा आपल्यात काय आदर, ते नाही सहन होऊ शकत आपल्या अजिबात. पण त्यांनी राजकारण करू नये, कारण कुठं रुमाला घालून येणं असं ताई म्हणून यावं. हा मनोज जरांगे अर्ध्या रातची उभा राहील हो, आणि कोणत्या जाती धर्माच्या असो, आताही कोणत्या जाती धर्माच्या ताई आलेल्या होत्या सगळ्या, रडत होती माझ्या बापानं घर विकलंय म्हणून. ही पठ्ठ्या बघणार आता हे कशा आठ हजार नोकऱ्या ते सरकार देत नाहीत, पण त्यांनी महिला ताई म्हणून यावं. उगा पक्षाचे रुमाला घालून येऊन आमच्यावर दबाव निर्माण करणं आणि गृहमंत्र्यांनी त्यांना फोन करून सांगणं की तुम्ही जाऊन त्याच्यावर दबाव आणा, असले प्रकार करू नये. ताईंनी ताईच्या पाठीमागं हा मनोज जरांगे माणूस म्हणून उभा आहे, पण राजकारण म्हणून कुठं रुमाला घालून येऊन सांगायची गरज नव्हती, असंही ताई सांगू शकली असती. याचा अर्थ देवेंद्र फडणवीस साहेबांनी आता महिला पुढे घातल्यात वाटतं, असा अंदाजा दिसतो.
पण त्यांनी संविधान सुद्धा भेट दिलं तुम्हाला.
हा मला दिलं संविधानाप्रमाणे त्या लोकांना वागावं असं त्यांचं म्हणणं होतं. ते कोण लिहितात ना पोरं त्यांनी. मग आता संविधानाचा अर्थ जसं मला त्यांनी सांगितला तसंच मी ताईला सांगितलं, तू माझी ताई आहे म्हणल्यावर जरा गृहमंत्र्यालाही सांगा की संविधानाचा अर्थ सहा सहा महिन्यापासून जे फसवतात, आज देतो उद्या देतो, महिलावर गुन्हे दाखल केले, तेव्हा ह्या ताईने ते सांगितलं पाहिजे हे संविधान घेऊन की माझ्या माता माऊलीला खूप मारलंय तिथं आंतरवालीत आणि हे संविधान आहे तुम्हाला गृहमंत्री साहेब जरा महिलांबद्दल आदर करायचा शिका, त्या केशी महिलावर केलेल्या घ्या मागं. हे हे त्या ताईचं कर्तव्य. नुसतं रुमाल घालून असं नाही, आम्ही तुमचा भाऊ म्हणून सोबत आहे. रुमाल कोणचाही खांद्यावर असू द्या ताईच्या, पाचही पक्षाचा असू द्या, मनोज जरांगे खंबीर, पण राजकारण करू नका.
पण याच्यातून सगळ्यांनीच घेतलं पाहिजे की सोशल मीडियावर महिलांना अश्लील भाषेत बोलणं.
नाही नाही नाही, ती जातच नाही पाहिजे, मला काहीच नाही पाहिजे, जात नाही फित नाही, महिला जातच नाही बघायची. हा, ती वेगळ्या याची म्हणून काही बोलणार तुम्ही, हे कोणी सांगितलं तुम्हाला? मराठ्याच्या पोरानेच नाही, कोणत्याच पोराने महिलेबद्दल राज्यात लिहायचं नाही, कोणत्या जातीची महिला असो लिहायचं नाही, समर्थनच नाही करणार नाही. उलट मग माझ्या कचाट्यात आला ना मी त्याला कचाकच बोलत, महिलांबद्दल नाही सहन करू शकत. परंतु ताईने ताईची भूमिका निभावली, एवढी मात्र माझ्या माझी अपेक्षा आहे त्यांच्याकडून, कारण महिलांकडून आम्हाला खूप अपेक्षा आहे. ताईने ताईची भूमिका निभावी, राजकारण त्या नावाखाली नाही आणावं, कारण ते दिसतंय सरळ सरळ. ताईंना मनातून दुःख आहे, सोशल मीडियावर लिहिलं तर हा पठ्ठ्या उभा आहे आणि समाज बी उभा आहे सगळा मराठा बी, पण रुमाल घालून येणं म्हणजे याच्यात राजकारण दिसतं.
Okay, thank you.
Thank you sir.
ताई, काय म्हणणं होतं तुमचं? काय अं, मनोज जरांगेंना भेटी मागचा उद्देश होता तुमचा?
आमचा उद्देश प्रामाणिक होता. फक्त आम्ही एक महिला म्हणून त्यांना भेटायला आलो होतो. त्यांच्या तब्येतीची विचारपूस तर रोज लोक घेत आहेत, पण काही राजकीय वातावरण बिघडल्यामुळे आम्ही आजपर्यंत येण्याची हिंमत नाही केली की आम्ही जर आलो तर विनाकारण काही वाद नको पेटायला म्हणून. पण आज यायचं कारण असं झालं की आम्ही पक्षाच्या कार्यकर्त्या जरी असलो तर एक महिला आहोत आणि आम्ही ज्यावेळेस आमचं मत मांडतो आणि मत मांडताना आम्ही एखादी पोस्ट टाकतो पक्षाच्या बाजूनी म्हणा किंवा आरक्षणाच्या बाजूनी म्हणा किंवा आम्हाला काय वाटतं ते जर आम्ही एखाद्या वेळेस सोशल मीडियावर टाकतो तर त्यावेळेस इतकं गलिच्छ बोललं जातं, अक्षरशः इतकं गलिच्छ की म्हणजे आम्ही बुधवार पेठेतल्या बायका आहेत, आम्ही एकदम गेलेल्या आहेत, आम्ही एकदम कॅरेक्टरलेस आहे, या भाषेमध्ये आम्हाला बोललं जातं. आणि या गलिच्छ भाषेमुळे आम्ही त्याच्यावर काय कारवाई करावी किंवा मग आम्ही कुणाकडे जावं, तर आम्हाला एक मार्ग वाटला की एक आपण जाऊन की संविधान म्हणजे काय आणि महिलांचा कायदा म्हणजे काय हे त्यांना सांगावं आणि त्यांना भेटून ते संविधान द्यावं, म्हणून आज आम्ही त्यांना भेटायसाठी आलो होतो.
पण त्यांचं म्हणणं असं आहे की अ, म्हणजे आता अ, इतर पक्षाचे लोक सुद्धा मराठ्यांना सुद्धा तसं टार्गेट केलं जातं. सो
एकामेकाच्या आई बहिणी तुम्ही काढताय तर हे एकदम साफ चुकीचं आहे. मग तो पुरुष कोणत्याही जातीचा असो, तो पुरुष कोणत्याही धर्माचा असो, ज्यावेळेस तुम्हाला तुमची वैचारिक पातळी एकदम खालच्या स्टेजला न्यायची असेल तर तुम्हाला काहीच बोलायचा अधिकार नाहीये. आणि तुम्हाला जर कायदा समजत नसेल तर कायद्याच्या विरोधात ज्यावेळेस तुम्ही बोलता आणि ज्यावेळेस आपण आपल्या तक्रारी घेऊन पोलीस स्टेशनमध्ये जातो तर मग आपण म्हणतो की नाही नाही आमच्या विरोधात तुम्ही गुन्हे दाखल करताय. मग आज ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी महिलांना कायद्यामध्ये बसवलं आणि महिलांना ते संरक्षण दिलंय त्या कायद्यामध्ये, तो कायदा तुम्ही पक्षाचे जबाबदार व्यक्ती आहोत आणि पक्षाची आहे ना तिला एकदम डायरेक्ट तुम्ही सोशल मीडियावर किती लोक असतात, अख्खं वर्ल्ड तुम्हाला देखताय बघताय त्या सोशल मीडियावर, आणि त्या सोशल मीडियावर जर तुम्ही एखाद्या महिलेला गलिच्छ शिवीगाळ केली तर ती महिला शांत कशी बसणार आहे?
तुम्हाला वाटतं हा प्रकार थांबेल आता?
मला असं वाटतं, कारण मला विश्वास होता की जर जरांगे पाटलांनी हा विषय, नाण्याच्या दोन बाजू असतात, जर तुम्ही एका हाताने टाळी वाजवता तर एका हाताने कधीच टाळी वाजत नाही. मी जर कोणाला शिवी दिली तरच मला समोरचा शिवी देणार आहे. तर मला असं वाटतं की यांच्या मार्फत जर मेसेज गेला त्यांच्या समर्थकांना तर तो म्हणजे तो विषय कुठेतरी थांबेल आणि समोरचाही आपोआप शांत बसेल.
Okay, thank you.
Manisha Ganesh Munde, Bharatiya Janata party, Chhatrapati Sambhajinagar महिला मोर्चा अध्यक्ष.